Check. Hello.
भोजड्याचे सरपंच सन्मान्य आपण सगळे कार्यकर्ते मंडळी आदरणीय दादांवर अतोनात प्रेम करणारे आणि आपल्याकडून ही अपेक्षा आहे की आपणच उलट आतमध्ये जाऊन सगळी व्यवस्था बघायला पाहिजे, कारण दादांवर अगदी मनापासून मनापर्यंत प्रेम करणारे आपण सर्व कार्यकर्ते आज आवर्जून उपस्थित आहात आणि आजची ही धुरा आपण स्वतःहून आपल्या खांद्यावर घ्यायला हवी आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन करायला हवं, कारण आज भव्य अशा या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आपण सर्व संपूर्ण मतदारसंघातून कानाकोपऱ्यातून उपस्थित झालेले सर्व महिला भगिनी आणि पुरुष मंडळी, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पाठीमागे जागा नक्कीच नाही आहे, मात्र तरी सुद्धा पाठीमागच्या बाजूला पुरुष मंडळींनी जायचं आहे आणि महिलांसाठी बसण्याची व्यवस्था मात्र आपण करून द्यायची आहे.
साथ देत चाले जो त्याला खांद्यावर घेणार, खांद्यावर घेणार, अंगावर कोणी शिंगावर घेणार, जोमाने जोर धरा, कामाने नाव करा, ध्येयाच्या वाटेवर कष्टाची कास धरा, विचार दर्जा राहणी साधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या स्वागतासाठी भव्य असा पुष्पहार त्या ठिकाणी आपणासमोर दिसतो आहे. आणि म्हणून पुरुष मंडळीला विनंती आहे, आदरणीय दादांचं स्वागत करण्यासाठी आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या दृष्टीने मार्गस्थ व्हायचं आहे. अगदी काही क्षणात आदरणीय दादांचं आगमन या कार्यक्रमस्थळी होत आहे. भव्य असा हा पुष्पहार ज्यांच्या स्वागतासाठी निर्मिला ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचं आगमन अगदी काही क्षणात या कार्यक्रमस्थळी होत आहे.
कष्टकऱ्यांच्या उभा पाठी मातीशी जोडलेला, हाक जशी ऐकली तसा मदतीला धावलेला, महिलांच्या सन्मानाचा हा विडा उचललेला, युवा शक्तीला सोबत घेऊन पुढे चाललेला, मनात जे भावे ओठावर ते यावे, साथीला साथ आता वाटांना वळवावे, विचार नंतर काम आधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.
अप्रतिम अशा नृत्याचं प्रदर्शन या संपूर्ण चमूच्या वतीने तुमचं मनपूर्वक स्वागत. सर्वांना विनंती, आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे कलाकारांसाठी सुद्धा, कारण एक प्रकारे आदरणीय दादांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा आणि तो गौरव सर्वत्र पोहोचवण्यासाठी एक वेगळ्या कला मंचाची ही निर्मिती या निमित्ताने झालेली आहे आणि त्यांचं अभिवादन आदरणीय दादांसाठी या निमित्ताने या कोपरगाव नगरीमध्ये पार पडत आहे. त्यांचंही मनपूर्वक स्वागत. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं अगदी काही क्षणामध्ये आगमन या समोरच्या भागामध्ये होत आहेत. आदरणीय दादांचं स्वागत करण्यासाठी त्या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी सर्व पुरुष मंडळी सज्ज आहेत. त्यांना विनंती आहे, अजून थोडंसं दोन पाऊल आपण पुढे सरकावं.
हसरी राहील, ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत
कृपया पुरुषांना विनंती आहे, एकही महिला उभी राहणार नाही याची काळजी सर्व पुरुष कार्यकर्त्यांनी घ्यायची आहे. आपल्याला उभं राहावं लागलं तरी चालेल, मात्र महिला भगिनी उभी राहता कामा नये. त्यांच्या बसण्याची व्यवस्थित व्यवस्था आपल्याकडून होईल याची दक्षता सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कृपया घ्यायची आहे. आज या भव्य अशा भगिनी आणि भावाच्या सोहळ्यामध्ये उपस्थित सर्व मतदारसंघातून आलेल्या भगिनींचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आदरणीय आशुतोष दादांनी या कोपरगाव मतदारसंघाचा विकास साधत असताना अगदी तळागाळातील झोपडीपर्यंत हा विकास कशा पद्धतीने पोहोचेल याचं व्यवस्थापन अप्रतिम पद्धतीने केलेलं आहे. ज्यांना प्रगतीचा वारसा आहे, ज्यांना संस्कृतीचा वारसा आहे आणि ज्यांना संघर्षाचा वारसा आहे, असे आपणा सर्वांचे लाडके सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांच्या विनंतीस मान देऊन आपण संपूर्ण मतदारसंघातून उपस्थित झालेल्या सर्व महिला भगिनी आणि पुरुष मंडळीचं पुन्हा एकदा या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने मनपूर्वक स्वागत करीत आहोत. सन्माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं गोदावरी छोट्या पुलावर आगमन झालेलं आहे आणि सुसागर संगीतामध्ये भव्य अशा मिरवणुकीच्या स्वरूपामध्ये आदरणीय दादांचं आणि त्यांच्या समवेत असणाऱ्या सर्व सन्मान्य मान्यवरांचं या मंचाकडे आगमन होत आहे. आदरणीय दादांच्या स्वागतासाठी संपूर्ण कोपरगाव नगरी सज्ज झालेली आहे. भव्य असा हा सोहळा आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये पार पडतो आहे. खरं तर लाडकी बहीण योजना आदरणीय दादांच्या नेतृत्वामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पार पडत असताना महिला भगिनींचं आयुष्यमान आणि राहणीमान उंचावण्यासाठी, त्यांना सबल सशक्त बनवण्यासाठी आणि आर्थिक सबलीकरण त्यांचं करण्यासाठी आदरणीय दादांच्या नेतृत्वात या महाराष्ट्र सरकारमध्ये लाडकी बहीण योजना पार पडते आहे, येते आहे आणि या योजनेचा लाभ तळागाळातील त्या त्या महिलेपर्यंत पोहोचावा, जे महिला फक्त चूल आणि मूल सांभाळत आहे आणि तिला परावलंबी जीवन जगावं लागत आहे, अशा महिला देखील सबलीकरण, त्यांचं सशक्तीकरण होण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय दादांच्या नेतृत्वामध्ये ही योजना पार पडते आणि तिचा लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं पुन्हा एकदा आम्हा सर्वांच्या वतीने आणि आदरणीय कार्यसम्राट आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वतीने भव्य असं स्वागत होतंय. मी आदरणीय सर्व महिला भगिनींना विनंती करतो, आपण स्वतःसाठी आणि आदरणीय दादांसाठी जोरदार टाळ्यांचा वर्षाव करावायचा आहे. तुम्ही स्क्रीनवर बघत आहात, सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांनी या संपूर्ण मतदारसंघासाठी जो 3000 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला, तो निधी या संपूर्ण तालुक्याचा, या मतदारसंघाचा विकास कशा पद्धतीने करत आहेत. आदरणीय दादांच्या हस्ते होणारं विविध योजनांचं, विविध कार्याचं उद्घाटन आपण या निमित्ताने या स्क्रीन्सवर बघत आहोत. त्याचा देखील आपण आनंद घ्यायचा आणि आस्वाद घ्यायचा आहे. हे समोर दिसतंय ते कोपरगाव तालुक्याचा पाणी प्रश्न कायमचा मिटवण्यासाठीच तलाव नंबर 5चं कार्य काम जे प्रगती पथावर आहे ना, अगदी काही दिवसांमध्ये आपण हा कोपरगाव शहराचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे आणि त्या योग्य आदरणीय दादांनी केलेलं सर्व कार्य, विविध स्तरावर घेतलेल्या सर्व नेते मंडळींची किंवा अधिकारी पदाधिकाऱ्यांची भेट ही देखील आपणाला या स्क्रीनवर बघावयास मिळते आहे.
महाराष्ट्र राज्याचे सर्वात लाडके उपमुख्यमंत्री, आपणा सर्वांचा सखा, आपणा सर्वांचा जीवाभावाचा बंधू म्हणजेच सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचं आगमन या कोपरगाव नगरीमध्ये काही क्षणात होत आहे. किंबहुना त्यांचं आगमन झालेलं आहे आणि आदरणीय दादांची भव्य रॅली सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे तसेच राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या प्रदेशाध्यक्षा मान्य सौ रुपालीताई चाकणकर यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. या सर्वांचं आगमन अतिशय आनंदाने या कार्यस्थळी होत असताना आपणा सर्वांना विनंती राहील, जेव्हा आदरणीय दादांचं आगमन या व्यासपीठाच्या दिशेने होईल तेव्हा आपण सर्वजण त्यावेळी त्यांना उभं राहून अभिवादन करूयात आणि त्यांचं स्वागत या कोपरगाव नगरीमध्ये करूया. कारण भावी काळामध्ये या कोपरगाव मतदारसंघाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असणारे सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब आणि त्यांना या महाराष्ट्र राज्यामधून उपमुख्यमंत्री म्हणून लाभणारी सर्वथा साथ ती आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि म्हणून त्यांचं ऋण निर्देश व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण त्यावेळेस दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय प्रफुल्लभाई पटेल यांचं देखील आगमन यांचं झालेलं आहे. त्यांचं देखील या निमित्ताने कोपरगाव नगरीमध्ये आपण स्वागत करीत आहोत. अगदी काही क्षणात हे सर्व सन्माननीय मान्यवर मंडळी या मंचावर आगमनस्थ होतील आणि आपण जो जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने उपस्थित झालात आपणा सर्व महिला भगिनींसोबत आदरणीय दादा संवाद साधतील.
या बाजूला जे पुरुष मंडळी उभे आहेत, तुम्हाला मी नम्र विनंती करतो, आदरणीय दादांच्या आगमनावेळेस आपल्याला या ठिकाणून जागा रिकामी करावयाची आहे. कृपया आपण या ठिकाणी जास्त गर्दी न करता पाठीमागच्या बाजूला जितकी जागा आहे त्या ठिकाणी जाऊन ऑक्युपाय करा. ऐन वेळेस पोलीस तुम्हाला कृपया पाठीमागे जाण्यासाठी विनंती करतील, तेव्हा विनंती आहे आपण इकडे थोडीशी जागा रिकामी करून द्यायची आहे. इथे कुठल्याही प्रकारची गर्दी होणार नाही याची कृपया सर्व पुरुष मंडळींनी दक्षता घ्यायची आहे. या कोपरगाव तालुक्याचा सर्वांगीण विकास साधत असताना आदरणीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांना खंबीर साथ पदोपदी लाभलेले आहे. ते आपणा सर्वांच्या लाडक्या आदरणीय सौ चैतालीताई काळे साहेब यांचं आगमन या निमित्तानं झालंय. मी सर्वांना विनंती करेन, आपण सर्वांनी आदरणीय चैतालीताईंचं जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. आदरणीय ताईंचं आगमन होताच ज्या लाडक्या बहिणी, ज्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्याशी संवाद साधत आहेत आदरणीय चैतालीताई काळे. कृपया पुन्हा एकदा विनंती आहे, पाठीमागे जे ट्रान्सफॉर्मर आहे त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था असते, महिला भगिनी तिकडे जाणार नाही याची दक्षता घ्यावायची आहे. पाठीमागे ज्या ऑरेंज कलरच्या साडी घातलेल्या भगिनी आहेत त्यांना विनंती आहे, आपण तिकडे जाऊ नका, थोडं पुढे या. ट्रान्सफॉर्मरची पेटी तिकडे आहे, तिथे आपण जास्त क्लोज जाऊ नका, विनंती आहे. पाठीमागे ओके, येस येस. लोढा साहेबांना विनंती आहे, पाठीमागे महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत आहेत, त्या ठिकाणी आपण खुर्च्यांची व्यवस्था करून द्यावयाची आहे. वायरमॅन जिथे असतील कृपया त्यांनी त्या ट्रान्सफॉर्मर जवळ थांबायचं आहे. आपण या सर्व महिलांची सर्वांगीण सुरक्षा आणि व्यवस्था करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत आणि त्यांची सर्वांगीण व्यवस्था आणि सुरक्षा हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून या संपूर्ण मतदारसंघातून उपस्थित झालेल्या सर्व महिला भगिनींचं पुन्हा एकदा या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आणि भगिनी संवाद यात्रेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आदरणीय दादा आणि त्यांच्या समवेत सर्व सन्माननीय मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष प्रफुल्लजी पटेल साहेब, सन्माननीय खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब, माननीय सौ रुपालीताई चाकणकर, तसेच आपल्या कोपरगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांचं देखील आगमन त्या दिशेने होत आहेत आणि आदरणीय दादांचं स्वागत भव्य अशा रॅलीने या कोपरगाव नगरीमध्ये समस्त कोपरगाव मतदारसंघातील नागरिकांच्या वतीने होत आहे. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण आवर्जून उपस्थित राहिलात त्याबद्दल आदरणीय दादांच्या वतीने तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि आभार व्यक्त करतो.